मित्रांनो, आषाढी एकादशी म्हटलं की येते ती त्या विठ्ठलाची मूर्ती, चंद्रभागेतलं स्नान, उपवास आणि महत्त्वाचं म्हणजे पंढरीची वारी. ही पंढरीची वारी म्हणजे महाराष्ट्रात साजरी होणारा एक मोठा सणच. हा सण म्हणजे फक्त हरिनामाचा गजर आणि निस्सीम भक्ती. आषाढीची चाहूल लागताच मनाला ओढ लागते ती पंढरीच्या वारीची. हरिमय झालेले असंख्य वारकरी कित्येक किलोमीटरचा पायी प्रवास करत त्या पांडुरंग परमात्म्याला पाहण्यासाठी जातात आणि हा अनुपम सोहळा उभा महाराष्ट्र तल्लीन होऊन पाहत असतो. तर मी तुमची मैत्रीण शुभांगी बाबर कार्यक्रम युववाणीमध्ये घेऊन येते आषाढी एकादशीनिमित्त सोहळा आषाढी वारीचा हा विषय, फक्त 100.1 मेगाहर्ट्झ आकाशवाणी अहिल्यानगर केंद्रावर. प्रसारण शुक्रवार दिनांक 4 जुलै 2025 सायंकाळी 5:30 वाजता, फक्त 100.1 मेगाहर्ट्झ आकाशवाणी अहिल्यानगर केंद्रावर. त्याबरोबरच न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपच्या माध्यमातून जगभरात अगदी कुठेही.